तुमचे आदर्श ते निलेश राणे. परवा मागच्या महिन्यामध्ये त्या गुहागरमध्ये एक अशी जाहीर सभा घेतली, इकडून तिकडून 1,500 लोक जमवले आणि आमचे भास्कर जाधव आहेत शिवसेना नेते आणि आमदार, हो त्या भरल्या व्यासपीठावर महिला सुद्धा बसल्या होत्या. त्या व्यासपीठावरून भास्करराव जाधवनं नको नको त्या शिव्या घातल्या. ठीक आहे, शिव्या घातल्या समजू शकतो, मंबाजी बुवाचा दुसरा अवतार म्हणून निलेश राणेंना मी पाहू शकतो. मंबाजी बुवा माहिती असा ना? नाही, तुमका माहिती आहे, कारण बरोबर आहे, ज्याने तुकाराम महाराजांना सातत्याने त्रास दिला, दिवसा ढवळ्या मार मार मारलं का अभंग करायचे तुकाराम महाराज, पंढरीच्या पांडुरंगाचं गुणगान गायचे आणि त्यांच्या कीर्तनाला हजारो लोक जायचे. म्हणून मंबाजी बुवा जळायचा जळायचा, जळपळाट करायचा आणि मारायचा.
विनायक राऊत यांची.
पण काय झालं, तुकाराम महाराज जगद्गुरु म्हणून जगामध्ये प्रसिद्ध झाले आणि तुकाराम महाराजांची निंदा करणारा मंबाजी बुवा नाम निशान सुद्धा त्याचं या कलियुगामध्ये राहिला नाही. तसा हा मंबाजी बुवा एवढ्या शिव्या माणूस म्हणून कोण घालूच शकत नाही. आणि काय नारायणराव तुम्हाला या मुलाचं कौतुक हो. ठीक आहे, विनायक राऊतकडे नको तुम्ही बघू चांगल्या नजरेने, पण स्वतःचा हा मुलगा व्यासपीठावर बसून माय भगिनीची पर्वा न करता शिवीगाळ करतो, अनेक प्रकारचे वेगवेगळ्या घाणेरडे शब्द उच्चारतो, तरी माझा बाबल्या खूप चांगला. म्हणे विनायक राऊतची मिमिक्री आमचा निलेश खूप चांगला करतो. अरे मिमिक्री करणं सोपे आहे, पण विनायक राऊत सारख्या एखादा अभंग पेटीवर बसून म्हणून दाखव की. त्याच्यासाठी साक्षात पंढरीच्या पांडुरंगाची कृपा लागते. तुम्हाला बारवाल्यांची कृपा झाली, बस झाली. आणि म्हणून मी ह्या सभेमध्ये 10 वर्षामध्ये विनायक राऊतने काय केलं, माझ्या सगळ्यात मान्यवर मंडळींनी ह्या जिल्ह्यामध्ये आम्ही काय केलं, आम्ही लोकांची डोकी फोडली नाही, आम्ही कोणाचे स्वार्थासाठी खून पाडले नाही, आम्ही स्वतःच्या सख्या चुलत भावाचा खून केला नाही, आम्ही गरीबातला गरीब असलेला रमेश गोवेकर त्याचा खून करून पचवलं नाही, आम्ही ज्याने दिवस रात्र मेहनत करून नारायण राणेंना पहिल्या वेळचे आमदार केले. गौरीशंकर खोत साहेब, तुम्ही जे बोललात ती निवडणूक, मी सुद्धा त्यावेळेला नगरसेवक होतो, 2 सभेमध्ये भाषण केलं होतं.
आमदार म्हणून निवडून येण्यासाठी ज्यांनी अहोरात्र मेहनत केली, त्या श्रीधर नाईकांचा खून तुम्ही जसा केला तसा विनायक राऊत किंवा वैभव नाईकांनी नाही केला. बाबांनो, आम्ही काय केलं? नारायण राणेंच्या कारकिर्दीमध्ये 2014 सालच्या पहिली निवडणूक माझी अशी आहे की मला पत्रकारांनी प्रश्न विचारला, सिंधुदुर्गाचं वर्णन काय कराल? मी त्यांना वर्तमानपत्राची बातमी दाखवली. बघा, आजपर्यंत महाराष्ट्रातला आणि देशातला गडचिरोली हा सर्वात अतिरेक्यांचा जिल्हा आणि सर्वात जास्त संवेदनशील केंद्र गडचिरोलीला होती. नारायण राणेंच्या 10 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये सिंधुदुर्ग जिल्हा गडचिरोलीच्या नंतर सर्वात जास्त दहशतवाद, दादागिरी, गुंडगिरी, प्रत्येक निवडणुकीला एक नरबळी अशाने या सिंधुदुर्ग जिल्ह्याचा जो लौकिक उभा केला होता, त्यामुळे निवडणूक आयोगाने गडचिरोलीच्या नंतर दुसरा संवेदनशील जिल्हा म्हणून कोणता असेल तर तो सिंधुदुर्ग जिल्हा निर्माण केला. हे नारायणराव राणे तुमचं कर्तृत्व होतं. आज 2024 साली आम्ही ज्या वेळेला पुनश्च एकदा निवडणुकीला सामोरे जातोय, ह्या आजच्या 10 वर्षामध्ये आपल्या जिल्हा